आता सुप्रीम कोर्टाचे निर्णय आलेले आहेत आणि या संबंधाने संपूर्ण भारतभर चर्चा चालू आहे आणि संपूर्ण भारतभर चर्चा चालू असतानाच
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
एकवीस ऑगस्टला बंद भारत बंद ठेवण्यात आलेला आहे. तर या भारत बंदच्या निर्णयामध्ये बौद्ध समाज विकास महासंघ हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करत आहे. तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला संवैधानिक पद्धतीने भारत बंदच्या कार्यक्रमाला त्याच्या म्हणजे समाविष्ट व्हायचं आहे. तोही संवैधानिक पद्धतीने, कुठल्याही पद्धतीने आपल्याला गोंधळ किंवा बाकीच्या काही गोष्टी करायच्या नाही आहेत. केवळ संवैधानिक पद्धतीने आपल्याला भारत बंदच्या ह्या कार्यक्रमाला सामील व्हायचं आहे आणि त्यामध्येही कशा पद्धतीने सामील व्हायचं आहे, कुठं सामील व्हायचं या संबंधानं बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आपण तो एकवीस तारखेचा कार्यक्रम करणार आहोत. तर त्याची पूर्ण सूचना आणि पूर्ण नियोजन बौद्ध समाज विकास महासंघ येत्या एक दोन दिवसातच करणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या ग्रुपवर, व्हॉट्सअपचे जे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर आणि बौद्ध समाज विकास महासंघाचा पूर्ण विहाराचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर आपल्याला सूचना मिळतील.